जय श्री स्वामी समर्थ. बेंगलोरमध्ये एका ए आय इंजिनियरने आपल्या बायकोच्या त्रासाला आणि कोर्ट कचेरीला कंटाळून आत्महत्या केली. आत्महत्या करायच्या अगोदर त्याने एक ले चोवीस पानाचं लेटर लिहून ठेवलं होतं आणि एक तास वीस मिनिटाचा एक व्हिडिओ बनवून ठेवला होता. त्या व्हिडिओमध्ये असं काही लिहिलं होतं, व्हिडिओ दाखवलं होतं आणि लेटरमध्ये असं काय लिहिलं होतं, हे ऐकून तुम्ही हैराण व्हाल. हा चौतीस वर्षाचा मुलगा होता. हा बिहारचा राहणारा होता. बेंगलोरमध्ये जॉब करत होता. दोन हजार एकोणीस मध्ये ह्याचं लग्न झालं. त्यांना एक चार वर्षाचा मुलगा पण आहे. नवरा बायकोचं पटत नव्हतं म्हणून हे वेगवेगळे राहत होते. बायकोने आपल्या नातेवाईकाच्या घरातल्या लोकांच्या साह्याने त्याच्यावर नको तसले आरोप टाकून नऊ केसेस त्याच्या अंगावर ठोकल्या होत्या. त्याला तो खूप कंटाळून गेला होता. याच्यातून त्याला बाहेर पडायचं होतं. हे बाहेर पडण्यासाठी बायकोनं त्याच्याकडे तीन करोडची मागणी केली. एवढ्यावरच ती थांबली नाही. नवऱ्याला मुल नवऱ्याला मुलासोबत दोन वर्षे भेटून नाही दिलं. मुलासोबत भेटण्याचे तिने तीस लाख रुपये नवऱ्याला मागितले. बिचारा या सगळ्या गोष्टीला कंटाळून गेला. अखेरीस त्यानं आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर त्याचं लेटर आणि व्हिडिओ पोलिसांना भेटला. त्याच्यानंतर मग पोलिसांनी त्याला, त्याच्या बायकोला आणि परिवाराला अटक केली. ते बघून असं वाटतंय, सरकारने बायकाच्या सुरक्षिततेसाठी हा नियम काढला आहे आणि काही बायका याचा गैरफायदा उचलून पुरुषांना त्रास देतात. काय बोलायचं अशा बायकांबद्दल, काय म्हणायचं? हं? खरंच काय समजत नाही. हा व्हिडिओ आवडला तर प्लीज शेअर करा आणि मला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.